एक होता डोंगर आपल्याला कविता घ्यायची आहे. सगळ्यांनी माझ्या पाठीमागे म्हणा. हा, एक होता डोंगर, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, घरट्यात पिल्लू, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, घरट्यात पिल्लू, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, घरट्यात पिल्लू, पिल्लाची चोच, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, घरट्यात पिल्लू, पिल्लाची चोच, चोचीत दाणा, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, घरट्यात पिल्लू, पिल्लाची चोच, चोचीत दाना, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, घरट्यात पिल्लू, पिल्लाची चोच, चोचीत दाणा, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
म्हणा सगळ्यांनी. एक होता डोंगर डोंगर, सगळ्यांनी म्हणा. एक होता डोंगर डोंगर.
डोंगर डोंगरावर झाड, झाडाला फांद्या, फांद्यांना पाने, पानावर घरटे, घरट्यात पिल्लू, पिल्लाची चोच, चोचीत दाणा, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
हिरवळ.